So hey guys, welcome to my YouTube channel. Me Paras Patil आणि पारस पाटील यूट्यूब चॅनल तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज दिवस सातवा, दिवस सातवा म्हणजे आज आपा आपल्या बाप्पाचं विसर्जन. बाप्पा आज आपले इथून जाणार आहे, म्हणजे आज विसर्जन होणार आहे. सो या ब्लॉगमध्ये विसर्जनाबद्दल असेल सर्व. सो हा ब्लॉग पूर्ण बघा, एन्जॉय करा आणि आवडलं तर कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आता ब्लॉगला सुरुवात करूया.
चालू.
सर्व जेवण सुरू आहे गाईज.
कशाला अन्नाला हं? इथनं वायर नेली तरी पण जाईल.
गाईज आपण बघू शकता अभिषेक आलाय आपल्या घरी. बघा सगळं जेवण सुरू आहे आणि अभिषेकजी आपल्या घरी आलेच फायनली.
हे ते लाल्याला बोलू.
सरांचे पाय लागले आपल्या घराला. बाय.
बाय.
बघा सर आलेत लेट, जरा बाहेर गेलेले, कामाला असतात, नाईट ड्युटी केलेली आहे ना त्याने, नाईट ड्युटी करून लेट आले जरा ड्युटी होती. कालच्या सिंगर आपण बघितलं असा ब्लॉग मध्ये, कालच्या सिंगर दोन सिंगर साईडला बसलेत. हा आज पण मला वाटतं गाणी घेतील. आणि मेन सिंगर म्हणजे ज्याने गाणी बोलायला लावले ते काय आपल्या वहिनी.
तयारी ठेवला होता. हा आला अंगणवाडीतून, हा आणि काय केलं बघी बघितला. आई बोलते, बाबू जरासं लक्ष दे हो, मी घरातून आलो. आई गेली घरात आणि काय केलं, दोन वटाणं घेतलं ना गुड्ड्याच्या तोंडात टाकलं. आई तिकडनं आली. ए, एरिया.
अरे बोल, आई आली.
आई आली, हा वगळतय काय बघतय ना, तर दोन वटण आजी हे वटण मग आई तर खाईल मेरा माहित वटण. लहान किती पाच सहा महिन्याचा होता गुड्ड्या.
जेवण वगैरे झालं आहे सर्व आणि आता उत्तर पूजा सुरू आहे इथे बघा. उत्तर पूजा म्हणजे बाप्पाची फायनल पूजा आपण करतो. यानंतर आरती होणार आणि मग बाप्पा जाणार त्यांच्या गावाला. एक वर्ष परत आपल्याला वाट बघावी लागेल बाप्पा येण्याची. आपल्याला जो नको आहे तो क्षण आता थोड्याच वेळात येणार आहे. आपला बाप्पा थोड्याच वेळात जाणार आहे. सो जो सर्वांना नको असतो तो क्षण थोड्याच वेळात येणार आहे. खूप दुःख होतं गाईज. हे बघा सगळ्या बाप्पाला उचलायला आलेत. सो गाईज फायनल गणपती बाप्पा चाललाय बघा. काकाश्री गणपती काका जाऊ येतो पाठी अजून काढलाय ना, काढतोय.
गणपती जा रहे हैं.
बाप्पा
सोडू मी?
काय नाही, आरामात आहे इथे. नाही गाडी हा चल काढ बरोबर विसर्जनाची पण व्हिडिओ.
दोघे घे, दोघे घे.
फायनली बाबा गणपती बाप्पा आपला चाललेला.
इकडे आई, इकडे ना.
फायनली गाईज बाप्पा निघालेला आहे आपला. कसे थांबले. सो गाईज फायनली आपला गणपती बाप्पा चाललेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी बघू शकाल. परत आता एक वर्ष वाट बघायला लागेल गाईज. इकडे बघ ना. ओके. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सो गाईज विसर्जन घाटावर आलेलं आहे ते बघा, आपण बघू शकाल गणपती बाप्पा. फायनली गाईज पा पाच दिवसाचे बाप्पा चाललेले आहेत सगळे बघा इकडे. जनेती ओ साधू जनेती चंद्रभागे माझे सोडून या देती नाथ मूर्ती केशवची नामदेव माधवची नामदेव भावे वाली ती जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे झुल. गाईज दोन गाव एकत्र आले विसर्ग घाटावर, त्यांची आरती वेगळी सुरू आहे, आमची आरती वेगळी सुरू आहे. बघू शकाल बघा, काही तुम्हाला समजत नसेल. आलिया गेलिया ती गाडी निरोपा पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे यो विठ्ठले न माझे माऊली, हे यो विठ्ठले न माझे माऊली पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गडावर बैठो गरडावर बैठो आणि माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला, हे ओ विठ्ठले न माझे माऊली, हे ओ विठ्ठले. मोरया गणपती बाप्पा. सो गाईस बघू लागले बघा आपला बाप्पा चाललेला आहे. काका एक मिनिट,
हा पाठ घ्या रे साईडला, परत पाठ घेतो.
इकडं साईड साईड साईड. दादा इथे बघ दादा, होय होय, गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या.
हात पकड, हात पकड. ए थांब एक मिनिट, पाठी होते साईडला.
सो गाईज आपला बाप्पा गेलेला आहे, परत एक वर्ष वाट बघायला लागला. कुणाल काय बोलतोस भाई? कॉंग्रॅच्युलेशन, नवीन गाडी घेतलीस. अरे बघ रे इकडे, लाज नको. सो गाईज फायनली बाप्पा विसर्जन झालेले आहेत आपले, बघू शकाल बघा. तरी अर्धे यांचं विसर्जन सुरू आहे, म्हणजे असे काय हे दिसते का, दिसते का? तेव्हा का वेदिका पाटील दिसते का तुम्हाला काय? तिच्यासाठी झूम केलाय. आपल्या बाप्पाचा विसर्जन झालेला आहे आणि आपला गणपती सिरीज मधला हा लास्टचा व्लॉग होता, कारण आपल्या घरचा बाप्पा पाच दिवस होता. सो त्यामुळे आपण इथेच हा व्लॉग एंड करूया, कारण बाप्पा विसर्जन झाला, थोडे असं इमोशनल फील झाला गाईज. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग इथेच एंड करतोय. जर गणपती सिरीज आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया तेव्हापर्यंत नेक्स्ट व्लॉगमध्ये. काळजी घ्या गाईज, बाय बाय.